अरे ती पब्लिक बसायला बघ, प्रोग्राम गावाबिवात पब्लिक पुरा प्रोग्रामला बसायला.
हम्म. तर मित्रांनो, आज आलोय आपण धावगीत चाललो आहे. आज आपण आलोय नाही, आज धावगीत चाललो आहे, खिंडीत चाललो आहे, सॉरी, धावगी नाही खिंडी.
खिंडीत चाललोय.
गावचे हे प्रकार जी नावं आहेत ते काही माहिती नाही, पण आता हा आमचा मोठा भाव, आमचा मोठा बंधू आणि हा आमचा लेक सुशील, असे आम्ही चाललो आहे आमची जागा बघायला. कुठे कुठे छोटी छोटी आमच्या पूर्वजांची जी वहिवाट आहे ती बघायला चाललो आहे. आणि
डोलार खिंडी, डोलार खिंडी,
कुठली डोलार खिंड बोलतात त्याला, डोलार खिंड.
डोलार खिंडी.
तर बघू, let see, चला बघा बघा तुम्ही पण.
या देखील थोडा डोलार खिंडी. पेरणी.
पेरणी. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय म्हणून जरा अडखळतोय, तर समजून घ्या.
गाड्या आल्या रे चांगल्या.
मस्त असं हा आमचा पायरीचा माळ, जिथे आमची पालखी बसते
हा? पंधरा दिवस झाले वाटतं गाडी पटकन आल्या.
तिकडे.
झालं ग, पुढच्या महिन्यात चालू झाले आता.
हम्म. पण हे नांग हे ना खरी शेती म्हणजे नांगराची, ही ट्रॅक्टरची नाही.
अरे नागराचीच आहे ही, ट्रॅक्टरचीच आहे, ट्रॅक्टरची आहे.
हा
नागराचं नाही तुला.
तेच बोलतो ना, खरी शेती नांगराची, ट्रॅक्टरची नाही.
अरे नागराची आहे म्हणून सांगतो. अरे तुझा मुक्काम मोड्या खाली तुझा नंतर या दुपारी भेट.
आता आम्ही जे डोलार खिंड जी आमच्या दादांनी सांगितली तिकडे आम्ही जातो आहे. तिथे ऑलरेडी माझ्या चुलत्याने एक जांबीची अशी बाग करून ठेवली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. बघत राहा, स्किप नका करू. हा पूर्ण असा निसर्ग
आमचाच आहे म्हणून
आमचा <laughs> आमचाच आहे. हा बघा पूर्ण त्या सह्याद्रीच्या रांगा पूर्ण अशा.
सगळी वहिवाट आमचीच आहे म्हणायचे. नजर जायचं जागा आमची.
हे सगळी जमीन अशी गावातल्यांची. हे भावाचं घर, ते नंतरला तुम्हाला दाखवतो मी. हा करकरा आंबा, ह्याचा आवाज खूप येतो, कर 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 कर. फणस ना आंबा, हा करकरा आंबा, हा डेंजर आहे एकदम.
आंबा.
एवढा मोठं त्याचं मूळ आहे. हेच तर खरी कोकणातलं कोकणातला निसर्ग आहे, हाच खरा कोकणातला निसर्ग.
झोपला.
दादा आम्हाला थोडी थोडी माहिती देतोय, ती आम्हाला आम्ही एक्सप्लोअर करतोय. काय
शिवा बोललो मधोमधच आला उकरून.
हम्म.
शिवाची चिवारीची पण लागवड चांगली आहे. आपल्याला आपल्याला भेटला असतं रे शिकायला.
चिव्याची ना? हां. Let see and stay tune. आता तुम्हाला तिकडे डायरेक्ट जा गेल्यावरती दाखवतो, जरा उंचवरती आहे.
त्याला काय मरण नसतं रे, ऐकलंस काय?
हां
ह्याला मरण नसतं.
हां हे
ही लागवड ही लागवड जर केलंस ना पाहिजे
एकदा लागवड केली की मग सारखं सारखं बघायला नको.
हा, तर त्याला कुठंच जातात, तोडले तर फुटणार.
हम्म हम्म
आणि जातो पण काय काय भावाला वीस पंचवीस जसा तुझा चिवा असेल तसा
झाड आहे. हां,
पन्नास साठ रुपये एक चिवा.
काय बोलतोस?
सगळा बाहेर जर सप्लाय होतो,
हम्म
कागद बनतो, पेपर वाचतो, वया बिया पुस्तकाला
हम्म हां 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 ते तर
ते बनतो. पैदल चलो
काय करताय भगत?
हो बा एकटाच
ही आमची पहिली जुनी पाऊल वाट होती. एक तो रस्ता तिकडे रस्ता रस्त्याने ती मगाशी जागा दाखवली तुम्हाला, ती रस्त्याने रस्त्याने गेलेली अशी फिरून आहे.
या पोरा दाखवतो डॉलर खेळ.
दादा बोलला चला आपण नैसर्गिक पद्धतीने जाऊ. नैसर्गिक पद्धत म्हणजे ही पाऊल वाट कोकणातली. आणि आम्ही पहिल्या अगोदर आमची तिकडे जोतं वगैरे असायची, बैल वगैरे आमचे आम्ही नांगरायचो, तिकडे शेती नांगर शेती करायचो, तर बैल वगैरे असायचे आमचे. तर आम्ही इथून असे बैलांना घेऊन जायचो ह्या मळीतून वगैरे. अरे पेरलेलं आहे ना?
नाही इकडे खाली ते उचलून ठेवलेला
हां, अच्छा, उकळून ठेवलेलं आहे फक्त.
लावणीला लावणीसाठी उचलून ठेवलेलं
हम्म अच्छा अच्छा, लावणीसाठी असं उकळून ठेवतात. खूप लहान होतो तेव्हा आम्ही यायचो गावी, असे पावसाळ्या बिवसाळ्यापर्यंत थांबायचो, शेती बीती करून जायचो. आता तसा वेळ भेटत नाही, त्यामुळे कोणी येत नाही, जास्त जास्त थांबत नाही. आले की पंधरा दिवस थांब, पंधरा दिवस पण नाही, दहा दिवस थांबतो आणि निघून जातो. पण पहिली जी मजा होती ती आता नाही. पहिले इकडे आम्ही ह्या झऱ्याचं पाणी पियायचो, दाखवतो तुम्हाला एकदम. ह्या ह्याच्या ह्याच्या बघा कसं आम्ही चाललो आहे. तुझ्या बांध बिन कोसळायचा. हा
ना.
हम्म?
खालून जाऊया. चिखल चिखल, फणसाचे फणस पडलेत बघा. काय कोकणाची परिस्थिती आली बघा कोकणातली. हे आम्ही अगोदर फणस लोकांच्या फणसाची चोरून चोरून आम्ही खायचो, तेव्हा भेटायचे सुद्धा नाही, चोरून पण भेटायचे नाही. चोराला जायचो तरी पण आम्हाला भेटायचे नाही. अरे बापरे सुशा अडकलो बघा आता. आणि आता पूर्ण कुसून कुसून जातात बघ, कोण खात नाही तरी पण. काय परिस्थिती आता. थांब आलो. काय ते झरा होता ना दादा. पाऊस आला मित्रांनो. काय जंगल आहे, घनदाट जंगल. पहिलं जंगल असं नव्हतं,
ये हम जंगल में घुस गए बोलने का.
जंगलात आम्ही घुसलोय मस्त असं. आणि नदी वाहते, आवाज येत असेल तुम्हाला.
जंगलात घुसलो.
दादा आम्हाला जागा करतोय. खरं तर ही आहे आमची पाऊल वाट.
हा पर्याय आला, हा केरीतला पर्याय.
ती विहीर आहे ना?
हा
इथे आम्ही बैलांना पाणी पाजायचो, शेती इथे वरती करायचो आणि मग आम्ही इथे बैलांना पाणी पाजायचो आणि मग घेऊन जायचो.
हे इथं जाणार रात्रीच्या पाण्याने राहणार. पाणी घेऊन गेला.
कोण?
हा, झाडं मारायला पाणी तिथलं करतो करतो
विहिरीमध्ये पाणी नसतं ना पण.
हे विहीर, विहिरीला असणार ना पाणी.
असतं असतं तर उतरून सगळं लागते. थोडं थोडी कमी लागते.
चला आपण सोबत राहूया त्यांच्या मागे मागे राहिलो तर आपण ना हरवून जाऊ. आपल्याला पण काही रस्ते माहितीच नाही कशी कुठून निघतात ते. कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला? फुल एन्जॉय. तर तुम्हाला मी दाखवतो पुढे डायरेक्ट तुमची जागा कुठून कुठे आहे. आम्हाला खरं तर कुठे जायची गरजच नाही, कारण की आम्ही जंगल सफारी बाहेर जे जंगल सफारीला जातात ते आम्हाला जायची गरज नाही, कारण की आमच्या आमच्या गावातच जंगल सफारी आहे आणि मस्त आम्ही त्याचा फुल फायदा घेतो. वाघ बीग आहेत, येतात घरी, गावी घराच्या इथे वगैरे येऊन जातात, पण ते बघायला भेटत नाहीत. सी रात्रीचे वगैरे येतात आणि जातात. आमच्या वासराला आमच्या वाड्यातून घेऊन काढून खाल्लं होतं त्यांनी. हे बघा आता ही पूर्ण इथून इथून ना दादा, हा
ओपनला ये इकडं वरती हरणात बिरणात इथं भाषण करतो ना
हम्म
जराशी ध्यानात आहे हा बाजूला.
पाठीमागे काय कोणाला समजणारच नाही कुठून कोण आलं. तुम्हाला नंतर एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये मला सांगा हो की नाही.
शेती करत होतो बरोबर पाय वाटा करून ठेवत होतो.
जेव्हा शेती करत होते ना अगोदर दादा बोलतो तेव्हा पायवाट वगैरे व्यवस्थित आम्ही करून ठेवत होतो, कारण की जायला येणार गुरांना वगैरे. ह्या सगळ्या मळ्या इथून स्टार्ट झाल्या, ह्या पण आम्ही केल्या आहेत. म्हणजे मी पण यायचो, मला जेव्हा मेची सुट्टी पडायची.
तिथं विजाच्या कुठल्या म्हणजे तुमचं कुठल्या मध्ये आहे?
आम्हाला मेची सुट्टी पडायची तेव्हा मग आम्ही जूनच्या नऊ दहा तारखेपर्यंत राहायचो. तेव्हा मग पाऊस अगोदर लवकर पडायचा, म्हणजे जूनच्या एक दोन तारखे तीन चार तारखेपर्यंत पाऊस पडायचा. मग
हे इथून ह्याने लागायला ह्या बाजूला तुम्ही होत ह्या then
हे आणि संजय तात्यानी आणि
ह्या then इकडे वर टेमली वर.
टेंबळी म्हणजे
हे आता डोंगर बोलतो ना आपण, त्याला आम्ही टेमली बोलायचो ना.
अच्छा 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 डोंगराला ला चिचीची टेंबळी
तिची टेमली. हा असं
ह्याला म्हणतात सौंदर्य.
इकडे बघा ते तिथे खाली आहे मला असं वाटतं मला. इकडे मला तुमच्या तो काय आमचा चार मध्ये आहे ना काय हरणाकाजा म्हणताय शिवाजी बघून काय
हे सगळं आमच्या चुलत्यांनी बांधलेलं आहे. लाव सगळं काजू वगैरे आम्ही लावलेले आहेत सगळ्या.
ते वरच्या टमलीपासून त्या त्या बघ तो ते वरचं उंच झाड दिसतंय ना ते त्यात करून आपलं तशी टेमली आहे ते.
हम्म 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 हां, ते तो बांधच आहे ना तो पूर्ण तो तो वरचा. हे आमची जमीन पूर्ण इथून तिथपर्यंत. पण हे असं पूर्वजांनी बांधलेलं झाड आहे की त्याला आम्ही हात लावू शकत नाही किंवा तोडू शकत नाही किंवा काय.
पूर्वजांचा नाही कांड केलेला आहे कांड दादा.
मग खूप पूर्वीची गोष्ट आहे.
त्याच्यात सतरा का अठरा बंदुकात रायफली टाकून ठेवलेले आहेत.
इकडे दादा ते आंबा होता बघ, तो एक साखर आंबा
तो काय तिकडे ते लाईनशीर तुमच्या मल्याच्या
आहे ना, इतका गोड इतका गोड होता ना. आम्ही इथे शेत शेती करताना ना आम्ही जाऊन ते आंबे पाडायचो आणि इतका गोड. आणि जून जुलै जूनच्या एंड पर्यंत तिथे आंबे असायचे त्या झाडावरती.
राहिलेच नाही ना ते काय सगळे बाकीचे तू पुसून तुटून गेले. कोण बघते इकडे येतं ते त्या आला का पण तिकडे सात बारच असतात मरत लांजा भांबिडात हे बघ टाके तशीच ठेवलेला आहे.
कोणच देत नाही ना. हे बघा हे काजू तिकडे लावले तसे, त्यांच्यामध्ये डिस्टन्स ठेवावा लागतो.
हे पण मस्त आहे.
पूर्ण ते ड्रम ठेवला ना तो तिथपर्यंत.
तिथपासून सगळे काजू लावलेले आहेत.
मेमध्ये आलो ना की मग परत एक व्हिडिओ परत टाकेन मी मेमध्ये, कारण की आता ते जाता येणार नाही, कारण की पूर्ण जमीन नरम आहे,
हा बघ हा त्यानं बघ मस्त मस्त जा आणला
नरम आहे पूर्ण जमीन.
असेच बंद ते तिकडून स्वस्तात भेटतात याने. मग सर्व असा व्यवस्थित आणि मग त्यांना हे बघ ह्या इथून असा जर टाकायचा असा तो असा पाण्यात त्यांना का का करून द्यायचे गुरांना, गुरांना जाणार सगळं.
हे ह्या बांधापासून असं पूर्ण वरपर्यंत आमची प्रॉपर्टी. तिकडून आलो असे, जे आम्ही तिकडून आलो ना तिथून पूर्ण आता तिथपर्यंत हे एंड.
डॉलर खिंडीतून बाहेर पडलेले आता वाडीत आलो.
हां <laughs> हे हे एंड आमच्या जागेची हद्द, एवढी पक्षी आमची गावची जमीन आहे. पण ती आता कोण बघत नसल्यामुळे त्याला काय अर्थच नाही स्पष्ट सांगायचं तर. हे कोकण आपण जपणार नाही तर मग कोण जपणार? आपणच आपण बाहेर जाणार तर बाहेरचे लोक येणार आणि ते मजा करणार.
अरे कोकणातला राजानं कोकणातला काजू.
आणखीन बाहेरचे लोक बाहेरचे लोक येऊन भेट देत
मजा करतात. मग कोकण फळांचा राजा हा आपल्या घरात पिकतो, तरी आपण त्या राजाला काय व्हॅल्यू देत नाही, मला असं वाटतं.
गावात आपल्या
तर ह्यावर ह्यावरती सगळ्यांनी विचार करा. गावी जा, राहा. मी पण आता काय थोडा थोडा वेळ गावी देणार आहे. माझ्या बायको मुलांना पण मी सांगितलं आहे की आपण महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा तरी शनिवार रविवारच्या सुट्टीमध्ये आपण यायचं.
घराच्या कुठं वर वर आता वरती जमीन आहे, आता वर
आता ही जी जमीन आहे, ही पूर्ण जमीन तुम्हाला मी दाखवतो. ही जी जमीन आहे ना, ही आमच्या पूर्वजांनी विकली. हे पूर्ण जमीन आहे ना ही,
अशीच दिलेली होती.
हे बघा, ही अशीच इथून आहे ना ह्या घराला पूर्ण इथून आहे ना, इथून ते पूर्ण तिथपर्यंत तो ड्रम आहे ना वरचा, तिथपर्यंत ही जमीन अशीच देऊन टाकली. हे रोड टच आहे. हा बघा, हा रोड, हा रोड टच पूर्ण ही जमीन देऊन टाकली अशीच शब्दावर. पूर्वीचे कसे शब्दावरती देऊन टाकायचे की घे तू,
दोन फूट दोन फुटरी वर्यावर
बोलायचे तू तू कस आणि तूच घे. मग ते कसता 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 आता त्यांचे पोरांची पोरं, पोरांच्या पोरांनी सातबाऱ्यामध्ये नाव टाकून दिलं, झालं. आम्हाला काय भेटलं?
आम्हाला कसलं नाही
केवढी तिथून तिथून ते पूर्ण पर्यंत.
ती बौद्धवाडी पण उठत होती.
म्हणजे सगळंच उठत होता ना आपला.
मग आमची आमची घरा गेली धरणात, पण बाजूला आला ना तुम्ही, तुम्हाला तिथे अलाउड नाही राहायला होतं मग.
हा काहीतरी बांधून
तर आता आम्ही पूर्ण डोलार खिंड फिरून आलो आहे आणि आमचा हा शेरू शेरू आमच्यासोबत होता पूर्ण आम्हाला सिक्युरिटी द्यायला.
साधे बैठ तेवढ्या जाग्यात साधे बैठे रूम तरी बांधून ठेवले असते ना तरी उपयोग.
मग आणि आता आमच्या भावानी बा इथे कलम लावले, ते दाखवतो.
हे कलम नाही,
आंबे काय?
आंबे आंबे पण नाही, सागाचे आहेत चांगले म्हणायचे. मग
अच्छा, सागाचे
अरे कला मायरी
<laughs> कलम आहे.
पटकन
हो बाथरूम इथं लावून इथं.
हा बघ लावला ते घराच्या समोर.
हम्म, कलम लावलेत असे यांनी मस्तपैकी. आणि भावाचं घर मागच्या वर्षी बांधलेलं ते पण तुम्हाला दाखवेन पुढच्या महिन्यात जेव्हा येईन तेव्हा मी ते तुम्हाला पूर्ण असं घराचा वॉक राऊंड देईन मी. मस्त बांधलं आहे, खूप छान आहे.
भादव्यामध्ये म्हणायचे याला आंबा धरतील.
आणि अशा प्रकारे आम्ही डोलार खिंड बघून आलो आहे. आणि इथे माझा ब्लॉग ओव्हर करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आलाय का नाही?
Thanks for watching.